Download करा इयत्ता सातवी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक करा.
टिपा लिहा. मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे. उत्तर. विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचीवरील कमी तापमानामुळे ती थंड होऊन जड होते. जाड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. परिणामी उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश ते अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेच्या जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. ही हवा कोरडी असते. त्यामुळे या प्रदेशात पाऊस पडत नाही. परिणामी पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे या प्रदेशात आढळतात.